तो वर्ग, ती घंटा, तो वर्ग आणि त्या गमती, आजही मनात साठवलेल्या त्या आठवणी, आजही मनात साठवलेल्या त्या आठवणी गेट टुगेदरच्या या सोहळ्यात, गेट टुगेदरच्या या सोहळ्यात तो क्षण परत अनुभवायला काय मजा आली, काय मजा आली. आणि आता मधली सुट्टी झाली, सगळ्यांनी पळून जायचं नाही, जेवायला जायचं, जेवण करायचं, येऊन बसायचं. आदरणीय व्यासपीठ या ठिकाणी पुन्हा उपस्थित होईल. व्यासपीठाचं मार्गदर्शन आपल्याला होणार आहे. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम होईल, नंतर तुम्हाला स्मृतिचिन्ह वाटप होईल. त्यानंतर आपण या ठिकाणी सगळ्यांनी ग्रुपचा फोटो घ्यायचा आहे. फोटोमध्ये सगळेजण थांबणार आहात. कुणीही आमची परवानगी घेतल्याशिवाय जायचं नाही.
Yes sir.
आम्हाला विचारायचं, कडूबाईला, गायकवाडला अजिबात नाही, देशमुख पळायचं नाही, प्रकाशला, काका भाऊला, खजिनदारला आम्हाला आम्ही चाललो सांगायचं तेव्हा जायचं. ओके. वेळ फक्त तुमचं जेवण होईपर्यंत, कारण तुम्हाला जेवायला किती वेळ लागतो हे मला माहित नाही. अर्धा तास, अर्धा तास, 2 वाजले, 2:30 वाजता बरोबर शार्प 2:30 वाजता आपण पुन्हा सभागृहात उपस्थित व्हायचंय.
बघा, जी आठवण राहणार आहे फोटोची, त्या फोटोत सगळे चेहरे दिसले पाहिजेत. शाळेत जरी पळून जायची सवय असली मधल्या सुट्टीनंतर, पण आज पळायचं नाही. मोमेंटो वाटप होणार आहे, स्मृतिचिन्ह ते पण घेऊन जायचंय सगळ्यांनी.